महाराष्ट्राच्या राजकारणाच्या रिंगणामध्ये एक आगळा वेगळा सिनेमा सध्या सुरू झाला. अनेक वर्षांचा अबोला आणि मनातील अडी दूर सारून दोन भाऊ आता एकत्र येत आहेत. ही गोष्ट आहे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या वाढत्या भाऊबंदकीची. पण ही केवळ कौटुंबिक भेट नाही, तर राजकारणाच्या पडद्यावरची एक नवीन स्क्रिप्ट आहे, जी येणाऱ्या काळात मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांना मोठा झटका देऊ शकते, तर काँग्रेस आणि sharad पवारांना मात्र एक सुखद धक्का देऊ शकेल. मित्रांनो, shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाला राज ठाकरे यांनी मातोश्रीवर जाऊन त्यांना शुभेच्छा दिल्या आणि अनेक वर्षांचा अबोला संपवला. त्यानंतर आता राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांना गणेशोत्सवाचं निमंत्रण दिलं. उद्धव ठाकरे सहकुटुंब शिवतीर्थावर जाऊन श्री गणेशासमोर नतमस्तक होतील असं बोललं जात आहे. राज ठाकरे यांनी दिलेलं हे निमंत्रण म्हणजे केवळ एक कौटुंबिक भेट नाही, तर एक राजकीय निमंत्रण आहे. या वाढत्या भेटीगाठी पाहता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही ठाकरे बंधूंची राजकीय युती होईल हे निश्चित मानलं जात आहे. पण त्याची अधिकृत घोषणा अजूनही झालेली नाही, कारण या एका निर्णयासाठी दोन्ही भावांना काही मोठ्या राजकीय तडजोडी कराव्या लागणार आहे. महाराष्ट्रात येत्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहे, पण खरी मोठी लढत होणार आहे मुंबई महापालिकेची. मुंबई महापालिका म्हणजे पैसा, सत्ता, प्रतिमा सगळं काय. इथं ठाकरे घराण्याचा दबदबा राहिलाय. उद्धव ठाकरेंची shivsena फुटली, शिंदे गट भाजपसोबत गेला, त्यामुळे उद्धव ठाकरेंची ताकद कमी झाली. राज ठाकरेंकडे कार्यकर्ते आहेत, पण मोठा विस्तार नाही. आणि जर दोघं मिळाले तर मित्रांनो भाजप शिंदे गटाचं गणितच उडेल. उद्धव ठाकरे सध्या महाविकास आघाडीत आहे, म्हणजे काँग्रेस प्लस शरद पवारांची राष्ट्रवादी. ही आघाडी उद्धव ठाकरेंना संकटात उभी राहून साथ देणारी आहे. राज ठाकरे मात्र या आघाडीच्या विरोधात आहे. त्यांची अट अशी असू शकते, उद्धवजी ठाकरे जर मला सोबत घ्यायचं असेल तर काँग्रेस शरद पवारांना सोडा. पण मित्रांनो, हे करणं उद्धव ठाकरेंसाठी अशक्य, कारण काँग्रेसचा जो पारंपरिक मतदार आहे, काँग्रेसची जी मतदार बँक आहे ती उद्धव ठाकरेंना मिळाली आहे. ती सोडली तर थेट फटका बसेल. विशेषतः मुस्लिम मतदार, शहरातल्या पारंपरिक काँग्रेस समर्थक ही मतं शिवसेनेकडे गेली तरच मुंबई महापालिकेत लढाईत दम येतो. काँग्रेस राष्ट्रवादी यांनी मात्र हुशारी दाखवली. ते म्हणतात ठाकरे बंधू एकत्र आले तर काही हरकत नाही, पण उघडपणे त्यांनी या म्हटलेलं नाही. म्हणजे निर्णयाचा बोजा थेट ठाकरे बंधूंवर टाकलाय. राज ठाकरेंनी अलीकडे राहुल गांधी यांनी उपस्थित केलेल्या मतदार यादी घोटाळ्याचा मुद्दा उचलला. मनसेच्या कार्यकर्त्यांना त्यांनी सांगितलं, मतं चोरीला जाऊ देऊ नका. हा मुद्दा राहुल गांधी तापवतायत, राज ठाकरे आता त्यावर बोलू लागले. म्हणजे थेट आघाडीत न गेले तरी मुद्द्यांवर एकजूट दिसते. भ्रष्टाचार, मंत्र्यांचे घोटाळे, हिंदी सक्तीचा विरोध, विधानसभेतली हाणामारी हे सगळे विषय उद्धव ठाकरे, काँग्रेस, पवार आणि राज ठाकरे सगळ्यांचेच कॉमन आहेत. मित्रांनो, जर खरंच हे दोघं भाऊ एकत्र आले तर मुंबई महापालिकेत भाजप शिंदे गटाची खेळी बोंबलणार.
मराठी मतदार पुन्हा ठाकरे ब्रँड वळतील, राजकीय समीकरणं पलटतील, काँग्रेस पवारांना आनंद होईल. उद्धव ठाकरेंनी जर महाविकास आघाडी सोडली तर काँग्रेसची वोट बँक हातातून जाईल. राज ठाकरेंना आघाडीत आणलं तर त्यांनाच पुढे काँग्रेस पवारांच्या दबावाखाली काम करावं लागेल, जसं उद्धव ठाकरेंना आज करावं लागतंय. म्हणजेच दोन्ही भावांसाठी ही रिस्कची खेळी आहे. सध्या ठाकरे बंधू भेटतायत, बोलतायत, निमंत्रण देतायत, यातून राजकीय मेसेज जातोय. युती झाली नाही तरी सरकार विरोधात कॉमन अजेंडावर हे सगळे पक्ष एकत्र येतील आणि हेच महायुतीसाठी सर्वात मोठं संकट ठरेल. राजकारण म्हणजे बुद्धिबळाचा खेळ. आज जी चाल खेळली जाते तिचा परिणाम उद्या दिसतो. उद्धव ठाकरे राज ठाकरे यांची युती झाली तर भाजप शिंदे युतीला मोठा झटका बसेल आणि काँग्रेस पवार यांना हवी तशी ताकद मिळेल. म्हणूनच मित्रांनो, पुढच्या काही महिन्यात महाराष्ट्राचं राजकारण अजून रंगणार आहे, कारण ठाकरेंच्या भेटी आता फक्त कौटुंबिक नाहीत, त्या निवडणुकीच्या रणांगणाची सुरुवात आहे. त्यामुळे पुढचं रण मुंबई महापालिकेत होणार हे नक्की. आता फक्त बघायचं आहे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे शिवतीर्थातून सुरुवात करून खरंच एकत्र येतात का, की शेवटच्या क्षणी कुठला नवीन ट्विस्ट टाकतात. तुम्हाला काय वाटतं comment बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.